हे रेकॉर्डिंग व्यवस्थित घ्यायचं, कारण हे टेक्निकल बोलतं. जिल्ह्यात जे काही नुकसान झालं शेती पिकांचं त्याच्या संदर्भामध्ये जे अहवाल गेले, काही लोकांचं तुमचं म्हणणं आहे की लवकर गेले, काही लोकांचं तुमचं म्हणणं आहे की उशिरा गेले. त्याच्यापैकी तुमचा अहवाल उशिरा गेला तुमचं म्हणणं आहे, कारण का तुमच्याकडे पावसाची नोंद लवकर झाली वगैरे. आता त्यांचे पैसे आले अशा पद्धतीचं खासदार रांचे पुत्र आणि पैठणचे आमदार जे रनिंग सरकारमधले आमदार आहेत यांनी त्यांच्या पर्सनल पेजवरती एक बातमी टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये पैठणला बुधवारपासून म्हणजे आजपासून, आज बुधवारच आहे ना, बुधवारपासून पैसे मिळणार अशा पद्धतीचं आलेख आलेला आहे. आता ठीक आहे, तुमचा अहवाल उशिरा गेला, तुम्ही आम्हाला पत्रही दिलंय की आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांना पात्र ठरवले आणि त्यांना पैसे लवकरच मिळणारही आहेत, हेही तुमचं पत्र आम्हाला प्राप्त आहे. आता आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, केव्हा केव्हा मिळणार? कारण की आता एकाला मिळतंय आणि एकाला मिळत नाही याचं कारण अहवालाचं उशीर होणं असं जरी असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला ते पैसे मिळतील अशा पद्धतीचं आपल्याकडनं आम्हाला काहीतरी ठोस असं एक निवेदन किंवा आश्वासन, कारण जोपर्यंत तुम्ही ते देणार नाही तोपर्यंत आम्ही कशी खात्री बाळगणार? बरं, पात्रतात आहोत आम्ही असं पण तुम्ही म्हणताय, तुम्ही असंही म्हणत नाही की आम्ही पात्र नाही आहोत, मग पात्र आहात आहोत आम्ही तर मग उशिरा अहवाल गेल्यामुळचा जो प्रक्रियेमधला जो भाग आहे त्याच्यामधून तुम्ही आम्हाला तारीख सांगा की बाबा या तारखेपर्यंत आम्हाला मिळतं, आम्हाला पैसे मिळतील, बरोबर आहे ना रे? चुकतंय का इथं? बस, पहिल्यांदा हे बोलूया आपण, नंतर पुढची चर्चा.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. या ठिकाणी आपण हे तर आपण मान्य केलं पाहिजे की पाऊस काही सगळ्या तालुक्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पडत नसतो. ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस नुकसान झालं त्या त्या तालुक्यांनी नुकसानीची जी परिस्थिती आहे ती कलेक्टर साहेबाला कळवलेली आहे. ज्यांनी अगोदर नुकसान झालं होतं, ज्यांच्या अगोदर नुकसान झाल्यामुळं कलेक्टर ऑफिसला रिपोर्ट गेले होते, त्यावेळेस आपल्यासुद्धा तालुक्याचा रिपोर्ट गेला होता. त्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये नदी नाल्याकाठचं नुकसान झालं होतं, बाकीचं नुकसान नव्हतं. नदी नाल्याकाठचं जे नुकसान झालं होतं आपलं, ते सगळे जे काही तीन एक हजार शेतकरी आहेत आणि क्षेत्र आहे ते आपण कळवलं होतं, ते सगळ्यासोबत आपलं ते मंजूर होऊन आलेलं आहे. हा एक भाग. दुसरा भाग, आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर जे नॉर्म्स प्रमाणे नुकसान झालं ते नुकसान ऑक्टोबरमध्ये झालं, त्या सततच्या पावसामुळे झालं आणि अवेळी पावसामुळे झालं. त्यामुळं आपले जवळपास अठ्ठ्याण्णव हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं, खातेदारांचं, म्हणजे जवळपास तालुक्यातले सगळे शंभर टक्के शेतकऱ्यांचं कापूस आणि मका याचं नुकसान झालेलं होतं. शंभर टक्के नुकसान आपण दुसऱ्याच दिवशी कळवलेलं आहे आणि ती सुद्धा मंजुरीची प्रक्रिया मंत्रालय स्तरावर चालू आहे.
आता ही प्रक्रिया मंत्रालय आता ही प्रक्रिया मंत्रालय स्तरावर आहे, माझ्या स्तरावर नाही, एस डी एम साहेबाच्या स्तरावर नाही, कलेक्टर साहेबाच्या स्तरावर नाही, विभागीय विभागीय आयुक्त महोदयांच्या स्तरावर नाही, ही मंत्रालय स्तरावरची गोष्ट आहे. आपला फॉलोअप जिल्हाधिकारी साहेबांमार्फत कंटिन्युअसली चालू आहे, परंतु मंत्री महोदयांनी किंवा सेक्रेटरी साहेबांनी कोणत्या तारखेला देतील हे मी सांगू शकेल का हे तुमच्या पण लक्षात येत नाही. त्यामुळे ती तारीख मी सांगणं शक्य नाही. खोटं बोलणं, काहीतरी गप्पा मारणं, तुमची दिशाभूल करणं हे मला पटत नाही. त्यामुळं मी स्पष्टपणे आपल्याला विनंती करतो, नम्र विनंती करतो, अनुदान मिळण्याचा कायदा आहे, शंभर टक्के मिळणार आहे. आत्तापर्यंत जे जे आपण मान्य शासनाकडे मान्य जिल्हाधिकाऱ्यामार्फत आपण जे जे अहवाल पाठवले सगळे शंभर टक्के मंजूर झालेले आहे. तसं हे सुद्धा होणारच आहे. तारीख मी नाही सांगू शकत, तारीखच विचारली तर तारीख सांगू शकत नाही, हे तुमच्याही लक्षात येतं. त्यामुळं विनाकारण तारखेचा आग्रह धरू नये. मी दादांना कालही ही गोष्ट सांगितली, फोनवरही सांगितली, पण दादाचा तसा आग्रह आहे, त्यामुळं मी आपल्याला स्पष्ट आणि मोकळं सांगतो.
आता पहिला आपण हा विषय आता इथे थोडंसं स्थगित ठेवूया, त्याला पुढे आपल्याला परत जायचं. तुम्ही म्हणताय शंभर टक्के शेतकऱ्यांचं आम्ही तिकडे अहवाल पाठवला, ठीक आहे. परत आत्ता मागं जे आणेवारी निश्चित केली गेली पंधरा डिसेंबरला अंतिम आणेवारी आली, ज्याच्यामध्ये एकोणपन्नास टक्के आणेवारी तुम्ही दाखवली आहे, बरोबर का चूक आहे? बरोबर आहे ना? आता एकोणपन्नास टक्के आणेवारी दाखवल्याच्या नंतर सरळ सरळ विषय आहे की तेहतीस टक्क्याच्या वरती नुकसान आहे, बरोबर आहे? मग तेहतीस टक्क्याच्या वरती नुकसान आहे याचा अर्थ असा आहे की शंभर टक्के शेतकरी हे पात्र आहे.
पात्र आहे, तेच कळवले आपण.
हा, आता एकूण शंभर टक्के शेतकरी म्हणजे किती आहेत? अठ्ठ्याण्णव हजार सहाशे का किती आहेत?
अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास आपले खातेदार आहेत, शंभर टक्के कव्हर झाले.
होतो ना. ह्याच्यातलं पाहिजे.
कृषी अधिकाऱ्यांना जरा सर लावून द्या ना तुमच्या तालुका कृषी अधिकारी.
लावला होता मी मीटिंग,
बघा, कृषीला तर विचारावं लागेल, कारण का आपण कन्फर्म नाही आहोत.
त्यांच्याच सहीच आहे ना, ते घ्या, सहीच आहे. हा एकट्याचा अहवाल नसतो, हे गट शिक्षण, गट विकास अधिकारी, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी.
तालुका कृषी अधिकारी काय म्हणतोय?
हम्म.
अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास. बर, जिरायत एकावन्न हजार तीनशे एकाहत्तर, बागायत झिरो.
हॅलो, हा बोला. हे चालू झालं इकडे ते.
अहो, हे आकडेवारी शेतकऱ्यांची आहे, ही आकडेवारी जिरायची आहे, ही बागायची आहे.
बरोबर आहे, ते मला मला पण नाही, ते तेवढं मला पण मराठी येतं.
नाही, मी सांगायला तुमच्या लक्षात येईल,
नाही नाही मला तुम्ही सांगू, मला मला लक्षात येत नाही.
माझं काम आहे ना सांगायचं.
मी अनपढ नाही ना, पण मला वाचता येतं ना, कशाला विनाकारण वाद करताय?
प्रशासकीय वाद कुठं करायला, उलट तुम्हाला हेल्प करायला आहे.
मग काय, मला दिसतंय, मला दिसतंय, दिसतंय मला, मला वाचता येतं, मी अनपढ नाहीये.
ठीक आहे, वाचा वाचा वाचा.
उगाचच कशाला हे करताय? तुम्हाला स्ट्रेस आलाय, मी त्याला काय करू?
मी बिलकुल स्ट्रेसमध्ये नाहीये, मी नॉर्मल आहे एकदम.
हा, बरं, मग स्ट्रेसमध्ये माणसं कशी बोलतात? हा, आता तुम्ही म्हणताय जिरायत एकावन्न हजार तीनशे एकाहत्तर. हे बघा, समोरासमोर चाललंय. शेतकरी बाधित तालुका कृषी अधिकारी म्हणतायत अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास. हे यांचं म्हणणं आहे की एकूण शेतकरी अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास या मतदारसंघामध्ये खातेदार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे या मतदारसंघामध्ये अडीच ते तीन लाख मतदार आहेत. ठीक आहे, मला हे मान्य आहे की सगळेच मतदार खातेदार नसतात, पण तालुका कृषी अधिकारी म्हणतायत की अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास खातेदार आहेत. यांच्या म्हणण्यानुसार जिरायत तर सगळेचे सगळे तेच ना, सगळ्यांच्यात जिरायत ज्याच्यामध्ये आहे तसं.
आमच्या म्हणण्यानुसार नाही, सगळ्यांचीच टीम.
हे बघा तहसीलदार महोदय, मग ते फार पुढे जाईल, आपण शांततेने घेऊया, आपण शांततेने घेऊया.
नाही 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 समिती सांगाय ना.
समितीचं मग पुढचं पण मला येतं, ते नका नका त्याच्याकडे लक्ष.